Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. बातमी आहे परांडामधून. परांडा दिनांक तीन या आलेल्या महापुराने सध्या जगण्यासाठी हाल सुरू आहेत. उपलब्ध पाण्याच्या जीवावर शेतीसाठी ऊसबेन, पेरूचं इतर रोपं, शेतीसाठी लागणारी अवजारं, पाईपलाईन, मोटारी आणल्या होत्या. शेतमजूर, रोजंदारी बायका माणसं राबून जगत होती. सगळीच स्वप्न एका रात्रीत पुराच्या पाण्यानं वाहून गेलेली आहेत. आठ दिवस उलटून गेले, डोळ्यातलं पाणी आटून गेलेलं आहे. कशाच्या जीवावर लेकरं बाळ जगवायची, कसं शिक्षणाचं भागवायचं, जीव जित्रा वाहून गेलाय, घरखर्च कसा करायचा, हातात काहीही राहिलेलं नाही. लाखी तालुका परांडा गावचे लाखोमध्ये नुकसान झाल्याचे दुःख पूरबाधित शेतकऱ्यांनी, शेतमजूर, कष्टकऱ्यां, महिलांनी बोलवून दाखवले आहेत. यंदा पावसाची मोठी अवकृपाच झाली. अतिवृष्टी होऊन नद्यांना पूर आला. या महापुराचा तालुक्यातील अनेक गावांना मोठा तडाखा बसला. लाखी या गावाला सर्वप्रथम तडाखा बसून अख्खं गाव, घरे पाण्याखाली गेली. या पुराने अनेकांची शेती खरडून गेली. पिकांचे अतोनात नुकसान झाले. संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य वाहून गेले. नासाडी झाली. पुराच्या पाण्याने शेतकऱ्यांसह ग्रामस्थांच्या स्वप्नांचा चुराडा झाला. सुलतानी संकटापेक्षा आसमानी संकट कितीतरी पटीनं वाट्याला आलं. भरल्या संसाराची वाताहत झाली. दुष्काळ पाचवीला पुजलेल्या धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुका ज्वारीचं कोठार म्हणून राज्यात ओळख असलेला तालुका. मात्र यंदाच्या पावसाळ्यात तालुक्यात महापुराने महाभयंकर हाहाकार उडवला. ऑगस्ट महिन्यात सीना कोळेगाव धरणासह सर्वच मध्यम प्रकल्प, नदी, ओढे, नाले पूर्ण क्षमतेनं भरले. सर्वच पाण्याचे स्रोत भरल्याने आनंद संचारला. मात्र एकवीस ऑक्टोबर सप्टेंबरची ती वैऱ्याची रात्र ठरली. अतिवृष्टीने नद्यांना महापूर आला. उल्का उल्फा नद्यांना आलेल्या पुरामुळे गावची वाटच लागली. होत्याचं नव्हतं झालं. लाखी गावात एकवीस तारखेला रात्री अकरा वाजता उल्का नदीचे पाणी वाढत असल्याने लक्षात येताच पोलीस पाटील नारायण पाटील यांनी आपल्या ग्रामसुरक्षा ग्रुपवर कॉल करताच गाढ झोपेत असलेले गाव जागं झालं आणि सगळं सोडून लेकराबाळांसह गावातील वस्तीवरील नागरिकांनी धावाधाव केली आणि रात्री एक वाजता अख्खा गाव पुराच्या पाण्याने वेढला गेला.
ह्या ऊसाची काय परिस्थिती? ऊसाचं रानात आता कुठं खड्डे पडतात, नारळाची झाड ही परिस्थिती. या पाण्याच्या प्रवाहामध्ये बाहेरचे दगड, ते दगड पूर्ण या शेतीमध्ये आलेले आहेत.
घरं पाण्याखाली गेली आणि ग्रामसुरक्षेचा कॉल आला नसता तर गावातील अनेक लोक पाण्यात बुडाले असते.
कोण लागत नाही पूर्ण चाळीस फूट खोल लागत नाही बऱ्यापैकी दगड ही पूर्ण बाहेरचे आलेले आहेत. म्हणजे इतका पाण्याचा वेग होता आणि इतकं अतोनात नुकसान केली एवढी पलीकडली पूर्ण पाण्याने गाळाने उलटून गेलेली आहे ती म्हणजे या गावची इतकी बेकार अवस्था होती की म्हणजे नुकसान भरपूर झालेलं आहे.
अनेकांचा जीव वाचला असं दादा गायकवाड यांच्यासह महिला नागरिकांनी सांगितलं. घरात एकट्या झोपलेल्या सलीमोन मुजावर या वृद्ध महिलेला रात्री पुराच्या पाण्यातून शेजारी असलेल्या भास्कर मोहिते या तरुणाने अक्षरशः खांद्यावर उचलून नेल्यानं जीव वाचला. या पुराने अनेकांच्या घरासह मनेही खचली. आता पूर ओसरला असला तरी रोजच्या जगण्याचा मोठा संघर्ष उभा ठाकलाय. शेतीवाडी खरडून गेली आहे. पैसा अडका, अन्नधान्य, गरजेच्या सगळ्याच वस्तू या महापुराने संपवल्या आहेत. दिवाळी सणाचा आनंदही या पुराने वाहून नेल्याच्या व्यथा महिलांनी बोलून दाखवल्या आहेत.
रावसाहेब गायकवाड.
हां, आपलं नाव काय?
मंदाकिनी सिद्धेश्वर गायकवाड.
म्हणजे तुम्ही तुमचे हे घर आहे का?
हा.
म्हणजे घराची भरपूर अवस्था बेकार झालेली आहे. हां, शेती इथं किती आहे तुम्हाला?
इथं का दोन एकर.
दोन एकर शेती. म्हणजे दोन एकरावर समजा तुमचं भागतं, म्हणजे मुलांचा शिक्षणाचा खर्च हे, म्हणजे आता सध्या तुम्हाला राहण्यासाठी काहीच नाही.
हम्म. हा, खर्च काहीच राहिलं नसतं, उरलंच नाही.
म्हणजे भांडी बिंडे समजा तुमचा परपंच सम उद्ध्वस्त झाला.
परपंचच उद्ध्वस्त झाला.
हे या लाकी गावच्या मंदाकिनी गायकवाड आहेत आणि ह्यांचं बघा हे पूर्ण म्हणजे अशी पडझड भरपूर झालेली आहे. म्हणजे घराला म्हणजे काहीच राहिलं नाही समजा, म्हणजे घरी मातीमध्येच असं मिसळलेलं आहे. त्यांचा परपंच म्हणजे एक असं भांडं दिसत नाही की बाबा लिहायला कापड सुद्धा नाही, असं काय, अशी इतकी बिकट परिस्थिती यांची झालेली आहे. असं म्हणजे शासनाने ह्याच्याकडे लक्ष देण्याची भरपूर गरज आहे. त्यांना म्हणजे घर कुठं काय याची शासनाने घरकुलची एक त्यांना ही ही करायला पाहिजे. तुमचं कसं कसं म्हणणं आहे शासनाकडे काय?
शासनाने एवढंच करावं की आम्हाला <clears throat> घर राहायापुरतं, खायला धान्य, लेकरांचा शिक्षणाचा खर्च तेवढं तरी द्यायला पाहिजे.
हां, हम्म.
रान तर सगळं असं वाहूनच गेलंय, परूस परूस खड्डे पाडल्यात.
राहण्यात
राहण्यासारखं रा माझ्या घराचं तर नुसता उद्ध्वस्तच झालेला आहे.
म्हणजे तुमचा परपंच काहीच म्हणजे जेवढा म्हणजे तुम्ही कमवलेले काहीच राहिलं नाही.
परपंच सगळा ही होऊन हम्म
हां, म्हणजे ज्या शेतीवर तुमचं उदरनिर्वाह चालवायचा ती शेती सुद्धा व्यवस्थित राहिली नाही, म्हणजे पूर्ण वाहून गेलेली.
राहिलेली नाही. हा.
म्हणजे इतकी म्हणजे निसर्ग कोपल्यासारखा झालेला आहे यांच्या ह्याच्यावर. हे बघा घर, हे घराची अवस्था, हे म्हणजे रान वाहून गेलेलं आहे, म्हणजे पूर्ण काहीच राहिलं नाही त्यांची.
पूर्ण भांडी कुंडी गेली, काय राहिले.
जनावर वगैरे काय होते का तुम्हाला?
हम्म.
जनावरे गेली का तिथे पाण्यामध्ये?
म्हैस होती. हम्म.
म्हैस सुद्धा त्यांची पाण्यामध्ये गेलेली आहे. म्हणजे इतकी अवस्था म्हणजे बेकार झालेली आहे. अहो हे पाठीमागं बघा, हे समोरची बाजू, हे टॉयलेट, हे काहीच राहिलं म्हणजे असं काहीच राहिलं नाही त्यांच्या इथं. असं परपंच परपंचाच्या वस्तू काहीच राहिल्या नाहीत. पूर्ण म्हणजे जी जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. हे घर, ही शेती तुमची जागा आहे पाठीमागची, हे पूर्ण वाहूनच गेले.
हा, पाठीमागची पण. हा, वाहूनच गेली.
हा, कायदा म्हण रावसाहेब गायकवाड, परांडा.
सगळं सोनं गेलंय बघा माझं दादा, सोनं गेले, पैसे गेले.
पैसे किती होते?
वीस हजार रुपये होते.
म्हणजे पूर्ण पट्टी आलेले गेले,
हा, पट्टी आलेली तेवढी गेली. आणि सोनं तीन तोळं होतं, ते पण घ्यायचं पण मला चल हे नाही, डोक्यातच आलं नाही, स्वप्नात सुद्धा वाटलं नाही.
ते बी गेले. अहो तुमचा मग जीव वाचवायचाच फक्त.
मी वैशाली दादासाहेब पिवळे, राहणार लाखी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. तर आम्ही एवढं ही कष्ट करून, रात्रंदिवस कष्ट करून ही शेती केली होती उत्पन्न का काढण्यासाठी. आता मुलं, चार मुलं आमची परगावी बाहेर आहेत शिकायला. त्यांच्या शिक्षणाचा खर्च आम्ही कसा भागवायचा, जगलं तर कसं जगायचं, घर खर्च कसा भागवायचा, अशी परिस्थिती झाली आमची. तर शासनाने कमीत कमी आमच्या मुलांची फी तरी माफ करावी, आमच्या झालेल्या शेतीचं नुकसान भरपाई तरी आम्हाला मदत करावी काहीतरी, एवढी अपेक्षा करतो.
तुमचं
हं? मुलांच्या शिक्षणाचा खर्च द्यावा.
रडू नका, रडू नका. म्हणजे काय होता निसर्ग कोपलेला आहे आपल्यावर.
आम्ही खूप कष्ट करतो व्यवसायाला.
हा
मुलं मुलं शाळेला आहेत म्हणून म्हणून आम्ही घरची घरी सगळी शेती अ, सगळे काय आम्ही करत चार माणसं आम्ही बाहेर कसलंच आम्ही बाहेरची माणसं लावून फक्त घरची घरी करायचं.
दहा एकर चार माणसाने आम्ही ऊस लावलाय. एकरी सात हजार खर्च येतोय म्हणून सत्तर हजार आम्ही घरची घरी ऊस समजा लावला.
आपण मुलांचा खर्च आहे, मुलं शिकतात म्हणून म्हणून आम्ही करतो. तर यावेळेस आता आम्ही काय करायचं? उत्पन्न तर गेलं ते गेलं, आम्ही मुलांचं शिक्षण कसं करायचं? सरकारला एवढीच मागणी की आमच्या मुलांचा खर्च ही अं, शाळेची फी ही माफ केली पाहिजे.
एवढं नुकसान झालेलं बरोबर.
म्हणजे नुकसान झालेलं भरून द्यायला पाहिजे सरकारने.
हे नुकसान भरपूरच आहे ना. मध्ये रावसाहेब गायकवाड, मी आता सध्या लाकी या गावी आलेलो आहे. हे या लाकी या गावचे सरपंच, आपलं काय नाव,
तुकाराम दिगंबर पिंगळे.
पिंगळे, यांच्या रानामध्ये आता शेतीमध्ये आलेलो आहे. यांच्या शेतीमध्ये ही शेती म्हणजे त्यांची दहा एकर आहे ऊसाची. दहा एकर शेतीमध्ये अशी अवस्था झाली की पूर्ण म्हणजे मातीच राहिली नाही या शेतीमध्ये. म्हणजे आठ आठ नऊ नऊ फुटाचे असे खड्डे पडलेले आहेत त्या शेतीमध्ये. आणि ही नारळाची झाडे हे पूर्ण असे कोलमडून पडलेले आहेत. हे पूर्ण म्हणजे अशी बघा ही शेती म्हणजे अशी अवस्था झाली आहे. ते मला खड्डे मागे दिसत असेल माझ्या पाठीमागे. आणि पूर्ण म्हणजे ह्या गावाची अशी अवस्था दुरावस्था होती की माणसाला त्या ह्या गावामध्ये जीव वाचवायचा असा पडला होता. आणि ह्या सरपंचाचं इतकं नुकसान झालेलं आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. सरपंच
मी तुकाराम दिगंबर पिंगळे, माजी सरपंच जाकी पिंपरी लाखी.
हा हम्म.
सकाळच्या पुराची अशी बाहेर परिस्थिती होती, सातला संध्याकाळी पाऊस झाला
हम्म. हम्म.
की म्हणजे पाऊसच चालू होता, पण अकरा वाजता थोडं पाणी आलं.
हम्म.
आल्यानंतर चौकडं फोन चालू झालं, पाणी यायला लागले, पाणी यायला लागले. तर आमच्या वडिलाचं एकशे तीन वर्ष वय आहे, कधीच पाणी आलं नाही, त्यामुळे इतकं पाणी येणार आहे म्हणजे असं काही शक्यच वाटत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही गा गाफील राहिलो आणि आलं तरी किती येणार आहे, बंधाऱ्यावरून पडेल पाणी किंवा शेतात घुसायचा काही संबंधच येत नाही.
हम्म.
पाण्याचा प्रवाह इतका फास्ट होता की दोनला दो दीड दीड वाजल्यापासून दोनला पूर्ण नदीच्या पात्रापासून एक किलोमीटर पा शेताला येडा मारला पाणी. पाणी मारलं की इतकं होतं की पाणी आवाज देत होतं, लोक सैरावैरा आरडायची, पळा पळा म्हणायची. बाकीचं काय अन्नधान्य समजा सोडून दिलं, ही परिस्थिती बघा काय झाली ती. मुलं ती आज घरातली चार शिकायला बाहेर समजा इंजिनिअरिंगला ती ह्याला ती, आज त्यांचं शिक्षण हे कसं भागवायचे, काय परिस्थिती.
म्हणजे या शी या शेतीच्या जीवावरच यांचं शिक्षण हे मुलांचं.
आम्ही काय नोकरीला काय काय सरपंचाचं काय बिनपगारी फुल अधिकारी, सरपंचाचं काय.
हा हा म्हणजे इतकी दयनीय अवस्था या.
हे बघा, ही समजा पंचवीस खांड्यावरचा ऊस होता, ह्या ऊसाची काय परिस्थिती, ऊसाचं ख रानात दहा दहा फुटाचं खड्डे पडल्यात, हे नारळाची झाडं, ही परिस्थिती.
हा म्हणजे या पाण्याच्या प्रवाहामध्ये हे बाहेरचे दगड, हे दगड पूर्ण या शेतीमध्ये आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की या शेतीला धरच लागत नाही, किती खोल नेली तर हा तरी बी ही दगड इथनं बाहेरचे आलेले आहेत.
चाळीस फूट दर लागत नाही ह्या क्षेत्रामध्ये.
म्हणजे इतका पाण्याचा वेग होता आणि इतकं अतोनात नुकसान झालं. त्यांची विहीर ती पलीकडली पूर्ण पाण्याने गाळाने बुजून गेलेली आहे यांची विहीर.
म्हणजे ह्या गावची इतकी बेकार अवस्था होती की म्हणजे नुकसान भरपूर झालेलं आहे. हा, आता तुमची काय प्रतिक्रिया?
माझं नाव दादासाहेब दिगंबर पिंगळे, राहणार लाखी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
हा. हम्म.
मी इथला शेतकरी आणि ही जी क्षेत्र दिसतं ही पूर्ण दहा एकर ऊसाचं क्षेत्र होतं.
हा, ऊसाचं आहे. हा.
आणि आता असं झालं की शेतात विहिरीचं रूप दिसायला लागलं.
खड्ड्यात.
म्हणजे हा इतकं खड्ड्यात की पंधरा पंधरा फूट खोल आहे. नारळाची झाडं तुम्हाला दिसते ती पाच सहा झाडं वाहून गेलेत, एक झाड फक्त इथं पोहतंय पाण्यात. आणि ऊस असा आहे की दहा एकर मध्ये दहा टन सुद्धा माल निघू शकत नाही. आणि त्याला आम्ही इतकं सांभाळलं होतं, कारण एक पुढची आशा असती की घरपरपंच कसा चालवायचा आणि आमचा उदरनिर्वाह ह्या शेतीवर होता.
शेतीवरच होता.
आणि आता असं झालंय की ती पत्याचं नव्हतं होऊन बसलेलं. त्याच्यामुळे आम्ही जगायचं कसं बरं, या शेतीचं काय करायचं, कसा खर्च भागवायचा?
भर म्हणजे भरपूर नुकसान.
आता उत्पन्न तर काहीच नाही झिरोमध्ये. आता ही शेतीचं कसं करायचं?
म्हणजे तुम्हाला म्हणजे शासनाकडून काय अजून काय असं पंचनामे ते?
तर आणखी तर आम्हाला येऊन पंचनामा झाले,
पंचनामे झाले.
हा,
पण आर्थिक मदत आणखीन काही भेटलेली नाही.
भेटले नाही.
पण आम्हाला एक शासनाला असं सांगू इच्छितो मी वैयक्तिक की कमीत
हम्म.
पूरग्रस्तासाठी.
कमी ही जी अशी आमची.